हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Kamini's Food Kitchen चॅनलमध्ये. आज आपण आपल्या मराठवाड्याचा स्पेशल सुशीला बनवणार आहोत, तो पण ज्वारीच्या मुरमुऱ्यांपासून. पचायला हलका आणि खायला चटपटीत, रोजच्या नाश्त्यापेक्षा वेगळा आणि घरात आहे त्या साहित्यापासून तयार होतो. चला आता साहित्य बघून घेऊया. एक मोठी वाटी ज्वारीचे मुरमुरे, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, ठेचलेला लसूण, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, शेंगदाणे आणि हिरवी मटार. त्यासोबतच लाल तिखट, हळद, धना पावडर, थोडीशी साखर आणि लिंबू. चला तर मग आता बनवायला सुरुवात करूया. एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. ते तेल गरम झालं की त्यात ठेचलेलं लसूण आणि हिरवी मिरची टाकून परतवून घ्यायचं. त्यासोबतच शेंगदाणे टाकून परतवून घ्यायचे. तेलामध्ये शेंगदाणे छान फ्राय झाले की त्यात कांदा, शिमला मिरची, हिरवे वाटाणे, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून 1 मिनिटभर परतवून घ्यायचं. सध्या हिरव्या मटरचा सीझन असल्यामुळे मी वापरलेले आहेत, तुम्ही नाही वापरले तरी चालतील. आता ह्यात मसाले आणि आपले ज्वारीचे मुरमुरे ॲड करून घेऊया. आपण नॉर्मली सुशीला बनवताना मुरमुरे भिजून घेतो, पण ज्वारीच्या मुरमुऱ्यांना भिजवण्याची गरज नाही. बारीक गॅसवर 1 मिनिटभर हे परतवून घ्यायचं. तयार फोडणीमध्ये मुरमुरे छान मिक्स झाले की ह्याच्यावर हलक्या हाताने पाण्याचा शिंपडा मारायचा. मुरमुरे लगेचच नरम पडतात. ह्यात आपल्या आवडीप्रमाणे साखर टाकून घ्यायची, चिरलेली कोथिंबीर आणि भरपूर असं लिंबू पिळून घ्यायचा आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं. तयार झालाय ज्वारीच्या मुरमुऱ्यांचा सुशीला. सर्विंग बाउलमध्ये काढून त्यात चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून घेऊया. तुमच्याकडे हा सुशीला कसा बनवतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि परत असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका नवीन डिशसोबत. तोपर्यंत बाय.